नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. काल दिनांक 10 जून 2025 रोजी पुसद शहरासह तालुक्यामध्ये जे वादळी वारे आहे आणि अवकाळी पावसाने थैमान घातले होते. ठिकठिकाणी मोठमोठे झाडे कोसळली आणि वाहनांचे अपघात झाले असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. परंतु याच दरम्यान एक अतिशय हृदयद्रावक आणि मन हेलावून टाकणारी बातमी सुद्धा आपल्या चॅनल मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. ती म्हणजे अशी, एक PSI पदाचे पोलीस अधिकारी आपल्या ड्युटीवर जात असताना, कर्तव्यावर जात असताना वाटेतच त्यांचा अपघाती दुर्दैवी असा मृत्यू झाला. आपण सद्यस्थितीमध्ये आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद आणि इथूनच संपूर्ण बातमीपत्र आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आता जे मृतक व्यक्ती आहे त्यांचं नाव आहे मारुती सकाराम वंजारे, वय 57 वर्ष, राहणार बालाजी पार्क पुसद. आता हे प्रॉपर आडगाव खंडाळा येथील असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता हे PSI पदाचे अधिकारी होते. यांची ड्युटी पोलीस स्टेशन अनसिंग इथं असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता काल दिनांक 10 जून 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 3:30 वाजताच्या सुमारास हे आपले घरून पुसद येथून ड्युटीकरिता अनसिंग येथे निघाले असता खंडाळा घाटातील जे 70 माळ घाट आहे या ठिकाणी समोरून जे वाशिम मार्गे पुसदकडे येणारी बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 26 BE 2072 या वाहनाने रॉंग साईडने येऊन सरळ मार्गाने जाणाऱ्या मारुती सकाराम वंजारे यांची दुचाकी वाहन क्रमांक जे हिरो स्प्लेंडर आहे MH 29 BS 6836 या दुचाकीला जोरदार धडक दिली. आणि धडकही एवढी जोरदार होती की जे रॉंग साईड येणारे वाहन होते बोलेरो पिकअप यांनी चक्क उजव्या बाजूला जे रस्त्याच्या काठाला असलेले बॅरिकेटिंग राहते, लोखंडी पोल राहते, त्यामध्ये पूर्णतः दाबून टाकले. यामध्येच दुचाकीवरील PSI Maruti Sakaram Vanjare यांच्या डोक्याच्या उजव्या भोयाच्या वरी मोठी खोल जखम, तसेच जे मांडीचा उजव्या मांडीचा जे हाड आहे तेही तुटले असल्याची, तसेच जे गुडघ्याचा भाग आहे तेही तुटले असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता महत्वाचे म्हणजे याच दरम्यान पुसद शहरासह तालुक्यामध्ये सुसाट्याचा वारा, वादळी वारे आणि अवकाळी पावसाला सुरुवात झाली आणि बघता बघता खंडाळा जे खंडाळा घाट आहे त्या खंडाळा घाटातील झाडं हे कोलमडू लागले आणि पडले सुद्धा आणि त्यामुळे खंडाळा घाटामध्ये मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम झाली आणि दुर्दैवाची बाब इथेच ठरली. जेव्हा अपघात घडला, गंभीर जखमी अशा जे मारुती सखाराम वंजारे आहे यांना तेथील उपस्थित लोकांनी तात्काळ पुसद येथे हलवले, परंतु रस्ता हा पूर्णतः बंद असल्यामुळे आणि जे अतिरक्तस्राव आणि जे खोल जखम असल्यामुळे त्यांचा त्याच वेळी दुर्दैवी असा मृत्यू झाला.
अतिशय अशी हृदयद्रावक आणि मन हेलावून टाकणारी घटना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणत आहे. आता सद्यस्थितीमध्ये आपण उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आलेलो आहे आणि तिथूनच संपूर्ण जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आता ज्या चारचाकी वाहन बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 26 BE 2072 या चारचाकी वाहनाने अपघात घडवला, त्याचा चालक हा घटनास्थळावरून पसार झाले असल्याचे वृत्त आपल्याला जे प्राथमिक तपास अधिकारी ASI Vilas Rathod, police station Khandala यांच्या मार्फत मिळालेली आहे. आता महत्वाचे म्हणजे सद्यस्थितीमध्ये जे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील हे सुद्धा या ठिकाणी आले होते. त्यांनी सुद्धा जे PSI Maruti Sakharam Vanjare यांना येऊन बघितलं आणि जे सलामी प्रोसेस असते त्याबद्दलही प्राथमिक चॅनलला माहिती दिलेली आहे. आता जे अंतिम विधी आहे हे पुसद येथील मोक्षधाम येथे होत असल्याची ही प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणत आहे. एक अधिकारी, पोलीस अधिकारी व्यक्ती ड्युटीवर जातो आणि रॉंग साईड येणारा समोरून जे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक आहे हा अतिशय जोरदार अशी धडक देतो आणि त्यांचा त्यामध्येच असा दुर्दैवी मृत्यू होतो. आपण सद्यस्थितीमध्ये बघत आहे पुसद शहरासह तालुक्यामध्ये जे अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ झालेली आहे, यावर अंकुश लागणे खूप गरजेचे आहे आणि ठोस उपाययोजना होणे हेही तेवढेच गरजेचे. या भागाचा आणखी समोरचा भाग आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करू. त्याकरिता आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.